या ठिकाणी काल आमचे मित्र जालिंदर वाजे यांची गाडी अशी वर तरंगली आणि मित्र राजेश जाधव यांना फोन करून त्यांनी सहकार्य करून माननीय पांडुरंग पवार साहेब यांनी सहकार्य करून त्यांची गाडी काढली. परंतु हा जो आळे आणि बोरी रोड आहे याचं काम खूप दिवसापासून अर्धवट अवस्थेमध्ये आहे. खूप दिवस काम चालले, काही ठिकाणी काम झाले, काही ठिकाणी असं अर्धवट काम झालेलं आहे. तर हे जे अर्धवट झालेलं काम आहे याच्यामुळे हे असे वारंवार होणारे अपघात किंवा अशा पद्धतीचे प्रसंग या ठिकाणी वाढवतात. तर या निमित्तानं शासनाला, लोकप्रतिनिधी किंवा संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना या ठिकाणी आव्हान आम्ही करतोय की लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम मार्गी लागावं, लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं, जेणेकरून अशा पद्धतीचे अपघात किंवा अशा पद्धतीचे प्रसंग कोणावर येणार नाही. आणि डॉक्टर वाजेंनी ज्या पद्धतीने उल्लेख केला आहे, बिबट्याचा प्रश्न सगळ्यांना माहीत आहे की या ठिकाणी आपल्या तालुक्यात असं कुठलंही स्थान नाही का तिथं बिबट्याचा वावर नाही. आणि त्याच्यामुळं हे म्हटले तसे की काही लोकांची मदतीची इच्छा असताना सुद्धा काही लोक थांबायला घाबरतात. या ठिकाणी शासनाला आणि संबंधित यंत्रणेला या ठिकाणी विनंती की लवकरात लवकर हे अर्धवट रस्त्याचं काम पूर्ण करावं.
जेव्हा मी माझी ओपीडी बोरी खुर्द साळवाडी येथून आवरून निघालो होतो त्यावेळेस हा बोरी आळे रोड आहे. तर आळे बोरी रोडकडनं आळ्यावरनं एक ट्रॅक्टर, दोन ट्रॉली असे असलेले या रस्त्यानं चालला होता. इथे दिसतोय आपल्याला समोर तो मोठा खड्डा. या खड्ड्यांमधनं ट्रॉली पास होत असताना माझी गाडी ह्या खड्ड्यांच्या मध्ये जो हा जो टेकूड डांबराचा दिसतोय उंचवटा याच्यामध्ये अडकली आणि दोन्ही चाकं वर तरंगली आणि गाडी ह्या अंधाऱ्या रात्रीमध्ये पुढे जायना आणि पाठीमागे जायना. आपल्या ह्या बोरी परिसरामध्ये अनेक बिबटे वावरतात. ह्या बिबट्याच्या भीतीने मला गाडीच्या बाहेर येणं अशक्य झालं होतं. मी अनेक गाड्यांना हात केला, कोणतीही गाडी मला सहकार्य करत नव्हती ह्या अंधारा आणि बिबट्यांच्या भीतीमुळं. त्यानंतर डॉक्टर राजेश जाधव शिरोलीचे डॉक्टर आहेत, त्यांना मी फोन केला मदतीसाठी. त्यांनी दत्ता जाधव आणि त्यांचे भाऊबंद यांना सांगून ट्रॅक्टर बोलवून माझी गाडी काढण्यासाठी मदतीचं आवाहन केलं. पांडुरंग पवार साहेब जे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष होते, त्यांनी या रस्त्याने जात असताना पाहिलं की इथे कोणाची तरी गाडी अडचणीत सापडलेली आहे, कोणीतरी एक व्यक्ती अडचणीत आहे. त्यांनी मदतीसाठी आपली गाडी आणि त्यातले कार्यकर्ते उतरवले आणि माझी गाडी सुखरूप बाहेर काढून दिली. या प्रसंगी लोकांना मी आवाहन करतो की रात्री बेरात्री जर कुणाला काही अ, अडचण आली असेल, प्रॉब्लेम आला असेल तर त्यांना आवश्यक मदत करा. कारण आता ही बि बिबट्याच्या भीतीदायक वातावरणामुळे कुणी अशा अडचणीत सापडलेल्या माणसाला रात्रीचं गाडी मोटरसायकल थांबवणे धोकादायक असल्यामुळे इच्छा असली तरी मदत होत नाही आहे.